खामगाव येथे होणाऱ्या सब ज्युनियर आट्यापाट्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा बुलढाणा जिल्हा मुलींच्या संघाची घोषणा. शेगाव. नुकताच माऊली स्कूल ऑफ स्कॉलर शेगाव येथे पार पडलेल्या बुलढाणा जिल्हा आट्यापाट्या संघाची निवड चाचणीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील मुलींची संघाची घोषणा करण्यात आली. महाराष्ट्र राज्य आट्यापाट्या महामंडळ असोसिएशन अंतर्गत बुलढाणा जिल्हा असोसिएशन अंतर्गत खामगाव येथे तानाजी व्यायामशाळा शिवाजी क्रीडा मैदान खामगाव येथे दिनांक सात ते नऊ सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या बत्तीसवी मुले व पंचवीसवी मुली सब ज्युनियर राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेसाठी भाग घेणाऱ्या बुलढाणा जिल्हा संघाची घोषणा बुलढाणा जिल्हा आटापाट्या असोसिएशनचे सचिव गजानन पायखट सर यांनी नुकतीच जाहीर केली आहे. बुलढाणा संघाच्या मुलींच्या कर्णधारपदी श्रेया माळी यांची नियुक्ती जिल्हा संघटनेचे सचिव यांनी नियुक्ती जाहीर करण्यात आलेली आहे. मुलींचा संघ: श्रेया माळी, सेजल गवई, वैष्णवी ठोंबरे, निधी पाटील, समृद्धी उमाडे, गौरी टिकार, गौरी जवके, आज्ञा काळुसे, भाविका वाघाडे, अनुष्का पेंडले, संस्कृती कराडे, अनुष्का पेंडले, भक्ती बकाल, स्वरा लिंगाडे, मानवी लोड, देविका उमाडे. प्रशिक्षक विश्वजित ठाकूर, संघ व्यवस्थापन आशा कंकाडे. माझा विद्यार्थी हा उत्कृष्ट खेळाडू व्हावा असे स्वप्न पाहणारे शाळेचे संस्थापक ज्ञानेश्वरदादा पाटील, मुख्याध्यापिका मृणालीताई पाटील आणि महाराष्ट्र राज्य आट्यापाट्या महामंडळाचे सहसचिव अमर खराटे यांनी विद्यार्थी व शाळेचे क्रीडा शिक्षक विश्वजित ठाकूर सर व टीम यांचे कौतुक केले. यांना पुढच्या वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.